नमस्कार, मी पूजा खराटे आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे कवितेच्या जगात. या चॅनलवरती आपल्याला अनेक प्रकारच्या कविता, चारोळ्या व बडबड गीते ऐकायला मिळतील. माझ्या सर्व कविता या स्वलिखित कविता आहेत. आज आपण एका निसर्गरम्य ठिकाणी आलो आहोत आणि हा निसर्ग पाहून मला एक कविता सुचलेली आहे. ती कविता आपल्यासमोर सादर करण्यापूर्वी मी तुम्हाला निसर्गाबद्दल काही सांगू इच्छिते. आपण आज बहुतांश लोक शहरामध्ये राहतो आणि शहरामध्ये आपल्याला शुद्ध ऑक्सिजन व हवा मिळत नाही. त्या आपल्याला होणाऱ्या वायू प्रदूषणामुळे बरेच आजार होतात. आपल्याला चांगले आरोग्य मिळण्यासाठी आपण सर्वांनी एकदा तरी एखाद्या चांगल्या निसर्गरम्य ठिकाणी भेट द्यायलाच हवी. आज मी ज्या ठिकाणी आले आहे त्या ठिकाणीचा निसर्ग पाहून वाटते जस काही जणू धरती ही आकाशाला मिठीच मारत आहे आणि या ठिकाणी अनेक प्रकारच्या वनस्पती देखील आहेत. त्यामध्ये अनेक वनस्पती या आयुर्वेदिक आहेत. अनेक प्रकारच्या फुलांच्या प्रजाती देखील आहेत. आता मी माझी कविता आपल्यासमोर सादर करणार आहे. तर कवितेचे शीर्षक आहे सुंदर सृष्टी. दिसे ही सुंदर सृष्टी लागावी जशी दृष्टी, दिसे ही सुंदर सृष्टी लागावी जणू दृष्टी, रवी करी तेजस्वी जीवन चांदो मामा शीतल करी मन. ही काळी आई निळे अंबर, ही काळी आई निळे अंबर, हिरवी झाडी वाहे नीर, हिरवी झाडी वाहे नीर, रंगबिरंगी फुलती फुले, रंगबिरंगी फुलती फुले, पक्ष्यांचे भरती थवे, पक्ष्यांचे भरती थवे, फुलपाखरांची भरती मळे, फुलपाखरांची भरती मळे, प्रेमाचे सूर येथे जुळे, प्रेमांचे सूर येथे जुळे. नदी वाहे खळखळ, नदी वाहे खळखळ, पानांची ती सळसळ, पानांची ती सळसळ, पाहुनी हा सुंदर निसर्ग, धरती भासे जणू स्वर्ग, धरती भासे जणू स्वर्ग. धन्यवाद. अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.